नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असलेल्या संस्थेची उच्च माध्यमिक पदाची ॲड पाहणार आहोत. पाहिजेत शंकर शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचलित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त बळीराम राठोड विजा भज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रुई तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार, पहिला मजला, मुंबई 400032 यांचे मान्यता पत्र क्रमांक दिनांक 23/7/2024 प्रमाणे पद भरायचं आहे. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MSc B.Ed, रसायनशास्त्र द्वितीय श्रेणी. पदसंख्या 1 आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार असतील. म्हणजेच पहिले 3 वर्ष शिक्षण सेवक कालावधी तुम्हाला करावा लागणार आहे. त्याला 20,000 रुपये मानधन आहे. जातीचा प्रवर्ग हा खुलाच असतो, कारण का अल्पसंख्याक संस्था असल्या कारणामुळे जातीचा प्रवर्ग नसतो. तरी गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या मूळ व छायांकित प्रतीसह स्वखर्चांनी दिनांक 15/11/2025 रोज शनिवारला सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस, प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षेला माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत उपस्थित राहावे. मित्रांनो, मुलाखतीचा दिनांक पुन्हा एकदा लक्षपूर्वक ऐका. 15/11/2025 शनिवारी मुलाखत आहे. कार्यकालीन वेळ 11 ते 4पर्यंत तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. स्थळ ॲडव्होकेट शंकरराव राठोड विजा भज माध्यमिक.